नमस्कार मित्रांनो, मी सखी आणि माझ्यासोबत आहे श्याम. अ, श्याम, आज तू आपल्या भटकंतीच्या प्रेक्षकांना कुठे नेणार आहेस बरं?
आज आपण जात आहोत नाशिकपासनं साधारण सत्तर किलोमीटर दूर असणाऱ्या राहुड घाटातल्या श्री क्षेत्र शनी महाराजांच्या देवस्थान आहे. तर
त्याचं काही वैशिष्ट्य आहे?
ते तिथे गेल्यावरती तुम्हाला सगळं सांगतो आणि समजेलही. तर जाऊयात आपण, चलो
बरं, चालेल, चलो आता आपण जाऊया शनी मंदिराकडे.
शनी मंदिराकडे.
नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज आपण निघालो आहोत शनी मंदिर वर्दडी, Uswad, चांदवड, Nashik येथे. चला तर मग बघूया हा नयनरम्य सुंदर असा परिसर आणि तेथील शनी मंदिर. नाशिकपासून साधारण सत्तर किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. अनेक देवी देवतांची मंदिरं असतात, परंतु येथे तुम्हाला राहू आणि केतू यांचे सुद्धा मंदिर पाहायला मिळेल. चला तर मग अनुभवूया हा सुंदर परिसर आणि शनी मंदिर. घाटातील सौंदर्य पाहण्यासारखे आहे. छान असा निसर्ग इथे आहे. इथे बरेचसे धबधबेही असतात, परंतु सध्या एवढा पाऊस जो आहे तो झाला नसल्यामुळे आपल्याला इथे धबधबे किंवा छोटे झरे जे आहे ते पाहायला मिळाले नाही. मंदिराच्या खालच्या बाजूला हे एका भक्ताने छान सुंदर असे शनी मंदिर जे आहे ते बांधून ठेवले आहे. मालेगाववरून येताना आम्ही या रस्त्याने आतमध्ये आलो, त्यामुळे पहिले आपण या एका भक्ताने बांधलेल्या शनी मंदिराचे दर्शन घेऊन पायऱ्यांनी आपण वर जाणार आहे, जिथे आपल्याला ॲक्च्युअल मंदिर जे आहे ते पाहायला मिळणार आहे. हे मंदिर नवीन बांधण्यात आलेले आहे. हा निसर्ग ह्या सगळ्या बाजूंनी वेढलेला आहे आणि आता इथून पुढे आपण पायऱ्यांनी वरती जाऊन शनिदेवाचे आणि राहू केतूचे मंदिर जे आहे ते पाहणार आहोत. या मंदिराच्या या बाजूलाच अतिशय सुंदर असा झरा किंवा धबधबा जो आहे तो वाहतो, परंतु सध्या कमी पाऊस असल्यामुळे आपल्याला तो इथे पाहायला मिळाला नाही.
छान अशा दोन्ही बाजूंनी निसर्गाने आणि झाडाने वेढलेल्या पायऱ्या ज्या आहेत त्या या खालच्या मंदिरापासून वरच्या मंदिरापर्यंत जातात. अतिशय सुंदर असे देखावे आहेत आणि चढताना आपल्याला संपूर्ण परिसर जो आहे तो दृष्टिक्षेपामध्ये पडतो. आणि या पायऱ्या फारशा नाही आहेत. या पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला लगेचच देवाचे दर्शन जे आहे ते होते. आता पूर्वी इथून जाण्यासाठी या पायऱ्या नव्हत्या, डायरेक्टली आपल्याला असं थोडंसं ट्रेक करूनच जावं लागायचं. परंतु आता येथील लोकांनी इथे सुंदर छान अशा पायऱ्या ज्या आहेत त्या बांधून ठेवल्या आहे, त्यामुळे वरती चढणं एवढं फारसं कठीण नाही आहे. चांदवड एक ऐतिहासिक वारसा लाभलेला भाग. यातलाच एक भाग म्हणजे तालुक्यातील प्राचीन शनी मंदिर वर्दडी. येथील इतिहास फार जुना व निराळा आहे. प्राचीन शनी मंदिर हे चांदवड गावाहून साधारणतः दहा किलोमीटर ईशान्येस आहे. जाण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतात. या मंदिरामध्ये उज्जैनीचा राजा विक्रमादित्य यांची आपल्याला भव्य मूर्ती जी आहे ती दिसते. त्यामागे एक बरीच जुनी आख्यायिका आहे. उज्जैनीचा राजा राजा विक्रमादित्य याने शनी महात्म्य एकदा ऐकताना शनिदेवाची थट्टा केली आणि ही थट्टा केल्यामुळे शनिदेव काहीसे नाराज झाले. काही दिवसांनी शनिदेव हे या राजा विक्रमादित्याच्या नगरीमध्ये गेल्यानंतर त्यांनी घोडे विकणाऱ्या व्यापाऱ्याचा वेश घेतला आणि राजाजवळ बरेचसे घोडे जे आहेत ते घेऊन गेले आणि राजाला सांगितलं की या घोड्यांवरती बसल्याशिवाय हा घोडा किती उपयुक्त आहे हे तुम्हाला कळणार नाही. राजाने घोड्यावरती टाप टाकल्याबरोबर घोडा जो आहे तो इतक्या जोरदारपणे उसळला आणि वर्दडीच्या या जंगलांमध्ये येऊन थांबला. त्यानंतर राजा जो आहे तो चांदवड येथे आला आणि चांदवड येथे आल्यानंतर त्यांच्यावरती चोळीचा आळ जो आहे तो लागला. त्यामुळे त्यांना त्यांचे हातपाय तोडून टाकण्याची शिक्षा जी आहे ती झाली. असे असताना सुद्धा राजा जो आहे तो तेलाच्या घाण्यावरती काम करू लागला. एक दिवशी रात्रीच्या वेळी राजा दीपराग म्हणत असताना चांदवड नगरीतले सगळे दीप जे आहेत ते आपोआप पेटले आणि संपूर्ण चांदवड नगरी जी आहे ती उजळून निघाली.
चांदवडचा राजा चंद्रसेन याची मुलगी चंद्रहास्या हिचा प्रण होता, जो दीपराग गाऊन दीप जे आहे ते लावेल त्याच व्यक्तीशी मी लग्न करेन. राजाला शोधण्यात आले. राजाची स्थिती अशी होती की त्याचे दोन्ही हातपाय जे आहेत ते तोडून टाकण्यात आले होते. तरीसुद्धा चंद्रहास्या हिने राजाशी विवाह केला. आता तेवढ्यातच राजाची साडेसाती जी आहे ती सुद्धा पूर्ण झाली होती आणि शनिदेव प्रकट होऊन त्यांनी राजाला पूर्ववत त्याचे शरीर जे आहे ते प्रदान केले आणि राजा स्वगृही परतला. राहू केतूचे मंदिर जे आहे ते इथे असल्यामुळे राहू केतूच्या पूजेसाठी सुद्धा बरेचसे लोक जे आहेत ते या ठिकाणी येतात आणि राहू केतूची पूजा जी आहे ती करतात. आम्ही जेव्हा या ठिकाणी गेलो त्यावेळेसुद्धा इथे पूजा जी आहे ती चालू होती. इथे तुम्हाला राजा विक्रमादित्य जो आहे त्याची जी स्टोरी आहे ते लावलेली आहे ती तुम्हाला तिथे जाऊन वाचता येईल. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपल्याला हनुमान मंदिर जे आहे ते लागते. त्यानंतर बराच मोठा पूजेसाठी असणारा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये आपल्याला पूजा अर्चना जी आहे ती करता येतात. राहू केतूची पूजा जी आहे त्यांची शांती जी आहे ती सुद्धा इथे केली जाते. तर हा संपूर्ण हॉल जो आहे तो त्या पूजा अर्चनेसाठी वापरला जातो. मंदिराचा परिसर छान, स्वच्छ, सुंदर आहे. महाबली हनुमानांचं मंदिर आहे इथे. संपूर्ण परिसर स्वच्छ, निसर्गरम्य आणि इथे चालू असणाऱ्या ज्या पूजा अर्चना आहे त्या एक पॉझिटिव्ह वाईब जी आहे ती मनामध्ये क्रिएट करतात. संपूर्ण परिसरामध्ये छान आपण फिरल्यानंतर इथली प्रत्येक गोष्ट जी आहे ती मनाला भावते. संपूर्ण मंदिराला आपण काय चक्कर मारल्यानंतर आपल्याला असं लक्षामध्ये येतं की इथे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाहू शकतो, इथे वेळ घालवू शकतो. इथला निसर्ग सुंदर आहे आणि मी तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे आत्ता पावसाळ्यामध्ये इथे जाणं एक पर्वणी आहे, कारण आपण ज्या खालच्या मंदिरापासनं वर आलो आहोत त्या मंदिराजवळ सुंदरसा एक धबधबा जो आहे तो छान वाहत असतो. तोच नव्हे, असे बरेचसे धबधबे जे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात आणि परिसर तुम्ही बघू शकतात, सुंदर, शांत, निवांत असं हे चांदवड येथील सुंदर असं शनी मंदिर. मित्रांनो, एकदा या शनी मंदिराला नक्की भेट द्या. सकाळची वेळ किंवा संध्याकाळची शांत वेळ या दोन्ही वेळांमध्ये मंदिर अतिशय सुंदर दिसतं. संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून आता आपली जाण्याची वेळ जी आहे ती झाली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचे हे व्लॉग्स जे आहेत ते आवडत असतील तर नक्की आम्हाला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो नवीन एखाद्या छान, सुंदर आणि अप्रतिम अशा मंदिरांमध्ये, कारण मंदिरं हा आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तुमच्याही. चला तर मग मित्रांनो, आज तुमची रजा घेते आणि पुन्हा आपण भेटूया.
साईडलाच या.